नमस्कार यूट्यूब मंडळी, आपण आज किचन बाग आपण जाऊया किचन बागेमध्ये. या आतमध्ये झाडं लावलेली आहेत, मस्त खूप छान झाडं दिसत आहे. आणि इथं पुदिनाची छोटीशीच फांदी आणली होती मी, ती लावली तर एवढा सारा पुदिना झाला मस्त. असं तोडून घेते मी पुदिना, पुदिना चटणी. हे बघा, आपण खूप दिवस झाले किचन बागेमध्ये आलोच नाही आपण. हे बघा झेंडू आता फुलं सुकत आलेत आता झेंडूची. हे पालक घ्यायची आपल्याला, तर बघूया किती पालक निघत आहे ते. हे बघा कोथिंबीर अशी आली आपल्याला, कोथिंबीर आली मस्त छान. ही आहे पालक, बीवर आली पालक ही. हे बघा कसं बी आले पालकला. हेच बी आम्ही जमा करून ठेवतो आणि हेच बी मग नंतर टाकायचं पालकचं बी सुकल्यानंतर. हे चांगली चांगली पानं घेऊन घेते मी. हे बघा किती निघतात तर बघूया आपण. तुरीच्या शेंगा सुकल्या आपल्या, हे बघा सुकले, ओल्या ओल्या खाल्ल्यात आणि जे सुकलेल्या होत्या त्या अशा तोडून ठेवल्यात. आता हे असं चांगलं असं ठोकून असे दाणे निघतील याचे. हे पण मस्त उपयोगी पडतात भाजीला पण आणि बी पण होते याचं. हे बघा ही भेंडी, भेंडी पण हे सुकले ना की हे पण बी गोळा करून ठेवत असते मी. हे पण हेच बी लावायला उपयोगी पडतं. सुकलेली भेंडी जमा करून ठेवायची. अशी झाली आता बीवर आली आपली किचन बाग. बी गोळा करून ठेवायचं आता. लाल बोंडशे हे पण याचं पण बी आहे, हे पण गोळा करून ठेवते मी बी. हे आणली आपली पुदिन्याची पानं छान तोडून स्वच्छ धुवून घेतली मस्त, ताजी ताजी पानं. आणि हे दोन चार पाकळ्या लसणाच्या. आता घालू याच्यामध्ये जिरं आणि दही, तीन चमचे दही घातलं. आणि ही फिक्कीच मिरची आहे, जास्त तिखट नाही आहे तर मिरची घालूया आणि बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. हे बघा छान मस्त असं बारीक करून घेतलंय.
आता घालू याच्यामध्ये मीठ. झाली आपली चटणी तयार. हे बघा ही पालक, एवढी पालक निघाली, चांगली तोडून आणली, स्वच्छ धुवून घेतली. पालक, कोथिंबीर, त्याच्यावर दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि मिरची आणि वरून जिरं आणि मीठ चवीनुसार. आता हे बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. हे केलंय बारीक मस्त. हे बघा असं हे घेतलंय गव्हाचं पीठ आणि हे याच्यामध्ये ओतून घेऊया. पीठ आपल्याला लागलं तर अजून आपण घेऊ शकतो, पातळ जर झालं तर. नाही पातळ झालं तर काही घेण्याची गरज नाही. एवढ्या पिठामध्येच होऊन जाईल हे. छान मस्त असं चोळून घ्यायचं पीठ. पुऱ्या खूप टेस्टी लागतात पालकच्या. अशी पालक खाल्ली जात नाही ना, वेद आमचा पालक खायला कंटाळा करतोय, तर मग असे पालक पुरी वगैरे केली तर मस्त आवडीने खातो तो पालक पुरी. छान असतं मळून मळून घ्यायचं पीठ. छोटे छोटे गोळे करून थोडंसं तेल लावून तेलावरच लाटून घ्यायचं. पीठ लावलं तर सगळं तेलामध्ये पीठ पसरतं, तेल खराब होतं मग, म्हणून तेल लावून लाटून घ्यायचे छोट्या छोट्या पुऱ्या. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे झाली आपली पुरी तयार छान. सर्व पुऱ्या आता आपण अशा लाटून घेऊया. रंग किती छान दिसत आहे, हिरवागार मस्त. रंग बघूनच आनंद वाटतोय, छान वाटतं पुऱ्या. आता तेलामध्ये तळून घेऊया. एकदम कडकडीत तेल नाही करायचं, एकदम लाल होऊन जाईल पुरी, म्हणून थोडंसं मध्यमच ठेवायचं. हे बघा कशी फुगली पुरी. गरम गरम पुऱ्या खायला चांगल्या लागतात ह्या. ही झाली तळून आपली पुरी. आता असं सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया पटापट.
आपण पिकवलेल्या भाज्यांचा आनंद वेगळाच असतो. आनंद वाटतो बनवायला. गरम गरमच आमच्या घरी तर खायला घेतात. चव चांगली लागते ना मग पुऱ्यांची, म्हणून गरम गरमच खातात. दह्यासोबत पुदिना चटणी मस्त चांगली लागते पुरी. नाश्त्याला मस्त बनवायची. टम्म फुगली बघा ही पुरी मस्त. आता झाल्या आपल्या पुऱ्या तळून. हे बघा किती साऱ्या झाल्या एवढूशा पिठाच्या. मस्त दही, दहीमध्ये लाल तिखट आणि पुदिना चटणी, एवढं टेस्टी लागतं ना मस्त. पुदिना तर चांगलाच आहे खायला.
अशी छान झाली आपली पुदिना चटणी आणि पालक पुरी, मस्त टेस्टी झाली, छान झाली मस्त. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करणं सबस्क्राईब करा. मस्त खा आणि आनंदी राहा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.